बंडू दत्तू मोहकर, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. माझी बाग मागितली होती जुलैमध्ये, 1 जुलैच्या आसपास 105 रुपये मागितली होती. मी म्हणलं 110 रुपये. त्यासाठी सौदा इसकारला होता. परत दुसऱ्या दिवशी रिटर्न गेले. ते म्हणले 100 रुपयांनी द्यायची का? मी म्हणलं नाही द्यायची. त्याच्यावर मी माल बऱ्याच दिवस सोडला ठेवला. मग आत्ता तोडली दुसरी खेप, तिसरी खेप आहे ती इथं.
तुम्ही आता व्यापारी आला त्यावेळेस बऱ्यापैकी रेट चांगले होते, नंतर दरम्यानच्या काळामध्ये रेट परत खाली आले.
हा, घसारले असे त्यांचं म्हणणं होतं व्यापाऱ्याचं.
परंतु आता तुमचा माल मी पाहिला तर मालाचा कलर पण चांगला आहे, साईज पण चांगली आहे.
हा,
त्याच्यामुळे तुमचा माल इथं लोकल मार्केटला चाललेला आहे. तो असं काही बाहेरच्या राज्यात जाणार नाहीये, परंतु स्टॉल असेल, मॉल असेल, अशा ठिकाणचे माल तुमचे जे माल गोटी सहित माल ते लोकलला जातात. असं नाही की ते बाहेरच्या राज्यात पाठवायची गरज आहे. ते माल असे इकडं लोकलला डिमांड राहते, स्टॉलला, मॉलला, डिमार्टमध्ये किंवा असे बरेचसे मोर्क सेंटर आहेत किंवा उपनगर आहेत पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, अशा ठिकाणी तुमचे माल जातात. परंतु तुम्हाला जागेवर दिला असता तर काय झालं असतं, व्यापाऱ्यांनी तो किती टक्के माल घेतला असता, किती टक्के रिजेक्शन केला असता?
परवडत नव्हतं, बजेट काय नव्हतं आणि खर्चाचं. पहिल्या वर्षीचाच भाग आहे, मग ती बजेट होत नव्हता.
पहिल्या वर्षी तुमची एवढी साईज मला
हा, पहिल्या वर्षी
किती किलो माल धरलाय अंदाजे?
माल 60-70 फळ होते झाड.
एक कॅरेट बसतंय का?
एक कॅरेट बस 4 टन.
पहिल्या वर्षी एवढं लोड म्हणजे सोपं आहे का? हरकत नाही काय. शेवटी तुम्ही एक अभ्यास करून, तुम्ही युट्यूब चॅनल पाहता का?
हा,
युट्यूब चॅनल काय पाहिल्यानंतर काय फायदा का तोटा काय झाला तुम्हाला?
फायदा झाला मार्केटचा.
तर तानाशेठची क्लिप दररोज करतात, तुम्ही ऐकता का तानाशेठची क्लिप?
हा, पूर्ण ऐकत
हा, एक वेळ निलाव कमी ऐकतात, पण ती क्लिप
नाही, नाही, क्लिप ऐकत माहिती असते, स्पेशल माहिती आहे ना त्यांची,
स्पेशल माहिती असते तानाशेठची, त्यामुळे शेतकरी आवर्जून ते माहिती ऐकायचा प्रयत्न करत असतात.
स्पेशल माहिती असते.
हरकत नाही काय. इकडे कोणतं नवीन आलेले, नवीन कोण आलं इकडं? नाव सांगा मला तुमचं.
विनायक दत्तात्रय सोनवणे.
बरं, तुमचा काय अनुभव मला सांगता का जरा? जागेवरचा मार्केट, जागेवर मार्केटला काय झालं असं तुम्हाला इथं काय चांगलं वाटलं, वाईट वाटलं, चुकीचं वाटलं?
नाही, चांगलं आहे. जागेवरती जास्त काय करतात, रिजेक्शन जास्त करतात जागेवरती मालाचे.
मला तुमचं नाव आणि पत्ता सांगा पाहिजे क्लिपमध्ये शेतकऱ्यांना ऐकायला.
विनायक दत्तात्रय सोनवणे, येळपणे, सॉरी, बेलवंडी बुद्रुक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. जागेवरती काय करतात, मालाचे जास्त रिजेक्शन करतात. थोडा एक लाल स्पॉट आलेला असला तरी पण घेत नाही. तसं आपल्या इथं तर माल त्याच्यामध्ये चालवला जातो, तसं मग तिथं आपल्याला त्यामुळे परवडत नाही जागेवरती द्यायला. एक थोडा लाल स्पॉट किंवा एक असा सुईच्या टोका इतका जरी कुजव्याचा डाग असला तरी पण ते बाजूला टाकतात, ते त्यात घेत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मग इथं तुम्हाला त्याच्यात चालवल्यामुळे आपल्याला इथं परवडतं जास्त. बाकीच्या मार्केटला तसं नाही, मग त्या त्या मानाने तर चांगली बार आहे बाकीच्यापेक्षा.
इथं तुम्हाला आल्यानंतर रात्रीपासून सकाळपर्यंत अगदी तुम्हाला कुठल्या प्रकारची अडचण आली का?
नाही, कसलीच अडचण नाही आली. व्यवस्थित चांगली सोय झालेली आहे झोपण्याची याची सगळे.
बरं बरं, हे काय विचारला मी, आज तुम्ही पहिल्यांदा इथं आलेला आहात. इथं आल्यानंतर शेतकरी बांधवांना बऱ्यापैकी इथली सिस्टीम माहीत नसते, युट्यूब चॅनलवरती पाहिलेलं असतं किंवा कोणाच्या सांगण्यात इथं आलेलं असतात. पण तुम्ही कोणाच्या सांगण्यात आला?
हेच आमचे चुलते आहेत त्यांचं.
चुलते चुलते इथं असतात, काय अडचण नाही.
हा त्यांचे माल असतो.
बरोबर आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही इथं आल्यानंतर तुमच्या सगळ्या गोष्टी, शेतकऱ्यांच्या अडचणी हे इथं आल्यानंतर आपण दूर करण्याचा प्रयत्न नक्कीच करत असतो. परंतु जेवढा जास्तीत जास्त आम्ही रेट कसा वाढवून मिळेल शेतकऱ्यांना याचा आम्ही नक्कीच आवर्जून प्रयत्न करत असतो. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आज आपण पाहिलं, आज आषाढी एकादशीच्या शुभेच्छा द्यायच्या विसरून गेलो. मी सर्व शेतकरी बांधवांना आषाढी एकादशीच्या पूर्ण K D Choudhari उद्योग समूहाच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा देतो. येणारं वर्ष किंवा हे जी वर्ष आहे, 2 वर्षात जे डाळिंबाला तेल्या, मलरो, कुजवा आणि पिनहोल अशाने जे शेतकऱ्यांच्या बागांचं नुकसान झालं इथून पुढच्या काळामध्ये होऊ नये अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि शेतकरी बांधवांना इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा रेट वाढणार आहे. आज आपण पाहिलं असेल की आज त्यांनी सांगितलं की 100 105नी बाग मागितली होती, दुसऱ्या दिवशी ती 100 नाही मागितली, पण त्यांनी दिली पण नाहीये. त्यांनी 10 दिवस युट्यूब चॅनलचा अभ्यास करून ठेवला माल. परंतु व्यापारी हे सांगत असतात की बाजार पडला, बाजार ढासळला, हे चुकीचं असतं, साफ चुकीचं. आपण आवर्जून खात्री केली पाहिजे. मार्केटला जाऊन ते नक्कीच पाहिलं पाहिजे की मार्केटला बाजार पडलेला आहे का, पडला तर कुठल्या मालाचा पडलेला आहे. मी आवर्जून तुला सांगतो, आजही पाहिलं असेल तुम्ही, हलक्या मालाला डिमांड थोडं कमीच आहे, परंतु चांगल्या मालाचं डिमांड आज पाहिलं असेल की चांगल्या मालाला डिमांड हे चांगलंच राहतं. मंदी जरी असेल तर मंदी ती तेजी असते ती. त्यामुळे तुमच्या मालाची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी बघून आज आपण पाहिलं असेल, आज रुबी सुद्धा वक्कल माझे चालू आहे आष्टापूर गावातनं. मला वाटतं अनिल कोतवालांचा माल आहे, रुबी म्हणून माल आहे. तो रुबीचा सुद्धा एवढा रेट आज आपण पाहिला नसेल. मी गेल्या एवढ्या वर्षात विकतोय माल, रुबी कधी 60, 70, 80च्या वरती कधी गेलेला पाहिलं नाही. आज गुटी 60, 60, 65 रुपये गुटी जाते, वरती 100, 125 रुपये रुबी जाते. तुम्ही क्लिपमध्ये पहा, शायनिंग साईज कमी आहे पण शायनिंग खूप आहे. आणि त्यांचा सुद्धा माल अजून क्वालिटी माल आहे. जवळपास 5 एकराची बाग आहे आणि काल क्रॉप कवर पूर्ण काढलेला झाडाचा, तर शायनिंग एवढी जबरदस्त त्या मालाला. आणि ते शेतकरी सुद्धा जागेवरती एक फळ सुद्धा देत नाहीत, कारण की त्यांना माहिती आहे की आल्यानंतर मार्केटला रेट आपल्या मालाला नक्कीच चांगला भेटणार आहे. त्यामुळे आपण पण आपल्या मालाचा कसा क्वालिटी भाव मिळेल ह्याची आपण नक्कीच काळजी घेतली पाहिजे. झाडावरती जर पहिल्या वर्षी जर लोड असेल तर लोड एवढा देऊ नका. लोड एक साधारण 6, 7, 8 किलोचा माल पहिल्या वर्षी ठेवा. परंतु जर आपल्याकडे माल जास्त लोड नसेल तर काय हरकत नाहीये, पण लोड कमी केला तर आपल्या मालाची साईज पण चांगली वाढत चालते. ही आमचा एक अनुभव आहे. परंतु शेवटी तुम्हाला त्या परिस्थितीत तिथं जर नाग जर पडला असेल मधली तर तो लोड ठेवणं बी गरजेचं आहे. मी म्हणण्यापेक्षा तुमची तिथे परिस्थिती पाहून नक्कीच पाहणं गरजेचं आहे. आज आपण तुमचं नाव सांगा मला.
मोहळकर ऋषिकेश हरिश्चंद्र.
भाऊ भाऊ.
हा.
हा, म्हणजे 170 गेला, 200 गेला, म्हणजे काय होतंय, माल चांगलाच आहे, फक्त थोडंसं काय व्हायला लागला?
व्हाईट कलरचा.
व्हाईट कलर आहे, परंतु आतून हा लाल कलर आहे आतून.
लाल आहे.
लक्षात घ्या तुम्ही पण. मी तुम्हाला कंटिन्यू पाहतो, पण जास्त चर्चा होत नाही. परंतु आज मी योगावर आज एकादशी होती, शेतकरी पण थांबले होते. मला तुमचा अनुभव सांगा जरा, आजपर्यंत अनुभव सांगा, मार्केटचा सांगा, जागेवरचा सांगा.
जागेवर व्यापारी बाग मागत नव्हते, जरा घासलेलं हे होतं. 90 90 95 मागत होते 15 दिवसापूर्वी. यूट्यूब चॅनलवर पाहिल्यापासून अभ्यास केल्यामुळं माल काय जागेवर दिला नाही. मार्केटला थोडा थोडा 50 50 40 40 कॅरेटने आणतोय.
आपले पैसे नक्कीच करून घ्या. दरम्यानच्या काळामध्ये सुद्धा रेट कमी जास्त होतील, परंतु आता इथून पुढे रेट कमी होणार नाहीये. आणि आपण पाहिलं असेल, तुम्ही सांगितल्यापेक्षा शेतकरी स्वतः सांगतात. कालची सुद्धा पट्टी तुम्ही युट्यूब चॅनल चेक करा, 70 रुपये बाग मागितली, 70 रुपयांनी 111 रुपये सरासरी बोलली. 70 मध्ये रिजेक्शन झालं असतं, 70 मध्ये रिजेक्शन झालं असतं. काल बदला खरडा असताना सगळे चेक उघडलं. ॲव्हरेजली 25-30 रुपये किलो हे मार्केटला वाढतातच, किती काय केलं तरी. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्या कोणाकडे माल असेल त्यांनी माल ते काढते ठेवा, विरळते ठेवा, आणि जे माल थांबण्यासारखे नाहीये ते माल काढून घ्या. आता मी मगाशी म्हणून त्यांना सांगितलं होतं की माल काढून घ्यायचा प्रयत्न करा, कारण का माल थांबण्यासारखा नाहीये. परंतु त्यांनी सांगितलं की माल हा नक्की माझा रोज चालू आहे, रोज. आज आपण पाहिलं असेल जळगाव, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, चिखली ह्या भागातनं पुण्याकडे माल येतात, कारण का तिकडे दळणवळण नाहीये, व्यापारी वर्ग जास्त नाहीये, परंतु त्यांना पुण्याकडेच का रेट मिळतो, तर पुण्याकडे चांगले ग्राहक वर्ग जास्त आहे, देशभरातला ग्राहक वर्ग जास्त आहे. आणि ज्यांना पुणे लांब पडत असेल त्यांनी Nashik ला सुद्धा आपण गेलं पाहिजे. Nashik ला सुद्धा आपलं मार्केट चालू झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती करतो की ज्यांच्याकडे माल असतील त्यांनी ते माल काढते ठेवा. धन्यवाद.